टी ई टी अर्थात महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा या परीक्षेच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एक प्रसिद्धी निवेदन प्रस्तुत केलेलं आहे. त्या अनुषंगाने नेमकी कोणती माहिती या निवेदनात दिलेली आहे ती आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं एक प्रसिद्धी निवेदन टी ई टीच्या संदर्भात जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण या निवेदनात काय म्हटलं ते जाणून घेऊया. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित आहे. सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याचा कालावधी दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत होता. परंतु महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पूरस्थिती निर्माण झाल्याने परीक्षार्थी उमेदवारांना ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यास अडचणींना सामोरे जाणे लागल्याने परीक्षार्थी उमेदवारांना ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यासाठी दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तसेच विद्यार्थी उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे परीक्षा शुल्क भरता न आल्यामुळे संबंधित परीक्षार्थी उमेदवारांना net banking, debit card, credit कार्डद्वारे दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सबब यानंतर कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ मिळणार नाही. संबंधित परीक्षार्थी उमेदवारांनी याची काळजीपूर्वक नोंद घ्यावी असं माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी या निवेदनाच्या माध्यमातून कळविलेलं आहे. टी ई टी परीक्षेच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं निवेदन आहे. सदर निवेदन आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.